आजवर अनेक अभिनेत्रींनी सुंदर दिसण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरी किंवा महागड्या ब्युटी ट्रीटमेंट्स केल्याचं तुम्ही ऐकलं असेलच. कुणी ओठांची, कुणी नाकाची, तर कुणी हनुवटीची सर्जरी करतं. अगदी केसांपासून पायाच्या नखांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरी केल्या जातात. अशा सर्जरी केल्यानंतर एखाद्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो, पण कसा? एकतर चांगला नाहीतर मग विचित्र. अनेकदा अशा ट्रीटमेंट्स यशस्वी होतात तर कित्येकदा सपशेल फसतात. असाच काहीसा प्रकार उर्फी जावेदच्या बाबतीतही झालाय. उर्फी तिच्या फॅशन सोबत स्किन केअर आणि कॉस्मेटिक ट्रीटमेंट बाबत कायम सोशल मीडियावर बोलते, पण यावेळी ती बोलायच्या अवस्थेत आहे असं काही वाटत नाही. त्याचं झालं असं की खूप दिवस आधी उर्फीने लिप फिलर्स घेतल्याचं कबूल केलं होतं, ज्यामुळे तिच्या ओठांचा आकार मोठा आणि अधिक उठावदार दिसत होता. पण अलीकडेच तिने तिच्या इंस्टाग्राम हँडलवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तिने लिप फिलर्समुळे झालेल्या त्रासाबद्दल सांगितलं. नुकतेच तिने लिप फिलर्स डिझॉल्व्ह केलेत आणि त्यामुळे उर्फीच्या चेहऱ्याची अक्षरशः वाट लागली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीही बापरे म्हटल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. पाहुयात हा व्हिडिओ. या व्हिडिओ सोबत उर्फीने कॅप्शनमध्ये लिहिलंय, नाही, हा कोणताही फिल्टर नाहीये. मी लिप फिलर्स काढायचा निर्णय घेतला कारण ते माझ्यासाठी खूपच त्रासदायक आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणालाही हा अगदी प्रश्न पडू शकतो की हा लिप फिलर आहे का ब्युटी किलर. चला त्याविषयी देखील जाणून घेऊया. खरं तर लिप फिलर्स ही सुंदर दिसण्यासाठी वापरली जाणारी एक कॉस्मेटिक ट्रीटमेंट आहे, जी चुकीच्या पद्धतीने किंवा अयोग्य प्रमाणात करून घेतल्यास याचे दुष्परिणाम होऊ शकतात. लिप फिलर्स चुकीच्या पद्धतीने केल्यास ओठ गरजेपेक्षा जास्त सुजलेले दिसतात. शिवाय इंजेक्शनच्या ठिकाणी चट्टे येणे, ओठांवर लालसरपणा येणे, ओठ अत्यंत संवेदनशील होणे, दुखणे किंवा जळजळ होणे, ओठांचा नैसर्गिक शेप बिघडणे अशा समस्यांना सामोरे जावे लागते. काही वेळा फिलर्स हलू लागतात आणि त्यामुळे ओठ वाकडे किंवा असमान दिसू लागतात. याशिवाय फिलर्समुळे फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. काही वेळा धमनी ब्लॉकेज, टिश्यू डॅमेज किंवा ओठांवर गाठ देखील तयार होण्याची शक्यता असते. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ओनली Maniniला सबस्क्राईब करा.